चला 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 चला, चला चला चला, चला चला चला.
चालल्या सकाळी सकाळी चरायला. चला चला. पहा वराड कस काय आमचं. चालल्या रानामध्ये सकाळी सकाळी चरायला. चिमा चिमा तर सगळ्यात पुढं पाहिजे. चला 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 चला. चिमा चल पुढं. चला चला. छाक ही शिळीला येडी भो, हिला नुसतं खा. छक इकडं चाली काय कळायला. चला. लाईनीत चालायचं, वाकडं तिकडं नाही चालायचं. चला डोंगराला जातो, लाईन तोडायची नाही. हा छके, ए छके आरड.